अंटू आणि अय अनुजा, चल फिरायला येते का नाही? अनुजा फिरायला येते का नाही? हा चल मग, पडशील पडशील बेडवर ना. दमान दमान चला. कोण राहिले? बापूला उठव, बापूला बापूला उठव ना.
बापू दीदी.
दीदीला दीदीला उठव. दीदी कुठं? दीदीला उठव. दीदा, ए दीदा, बापाला उठव, बापाला. चला चल म्हणा, चल फिराय म्हणा. हो हो, उठ उठ उठ. हिताय दीदी, दीदी हिताय दीदी, हो घेताय, हो घेताय दीदी. ती लो ती नाही, पी I P O ती दिदा हो घेताय. उठव तिला. चला फिरायला चल म्हणावं. ए दिदो उठ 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 उठ. पण तर यायचं का फिरायला? ए दिदा चल की उठ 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 उठ, यासाठी थांबलंय सगळं. ए दिदो उठ की उठ. पाच माणूस तर उठली पाहिजे. एक दोन, सगळी बारकी पोरं उठली आणि ती उठणार. हां आज इकडं मोना बापू आमची रेडी आहे ती, तयार आहे ती. भांडी काढली बघा बाहेर. चला डोळं चाळा, डोळं चाळा दिदा दिदो उठ. चला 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 फिरलं. आका अक्का तयार आहे अगं तकडे. चला चला या लवकर, चला माझ्या मागं सगळ्यांनी. चला वरून चला. चप्पल घाला. आणि तुझी चप्पल कुठं आहे? चप्पल कुठं आहे तुझी?
तो तिकडे.
हां फक्त गाडी मागे चप्पल आहे तुझी.
गाडी मागते.
ये दमन दमन दमा दमन पायरीवर दमन. हो हो गाडी डगमगच यायला. हो हो तो तिकडं गाडी आहे मागं.
बापू चप्पल घालते म्हणते.
हम्म आमचं जा काढून
गाडी काय
नाही जमा काढून आणून त्याचा आणि इथं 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 हो इथं चपला ह्या गया कोणाचा गाडी मागाय दिसले का? कुठं पण टाकत जाऊ नका, नीट ठेवत जावा. घाला. हां ठेव खाली, उलटी उलटी पलीकडे ठेव, इकडे ठेव, पलीकडे ठेव. हां इथं ये, या दगडा इथं. हां आका तिला ठेवून दे. हां घाल म्हणा आता. आकाला धर, आकाला धर, आकाला. हां चला चला दिदो ये दिदो पटके चल.
तुला गजर वाजायला
पोरगी वराडल्या गजर आहे.
ताईच्याच मोबाईल आहे.
चला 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 चला. ओहो अरे बापराव का हात टांगून नसता उभा राहिला. चल की चला रे चला. अंको चल. अय अंको चल चला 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 चला. हम्म काय केलं? हम्म आणू काय करायचं तुला? हम्म काय करायचं पाहिजे? हम्म चला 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 म्हणा चला चला चला. तू का मागं राहायला लागली?
नीट रस्त्याने काय रस्त्याने जाऊया इकडून, या इकडून रस्त्याने जाऊ इकडून या. बस चला चला तिकडे तिकडे मला येते. चला असंच तिकडे खो खो ही खेळायचं की. हां होय खो खो ही का नाही तिकडे जायचं? हां चला का तळ्यावर जाऊया.
हा हा एका दिवशी बदलायचं.
हा ए अहो तळ्यावर. ए पोरानो बापू, ए बापराव. बरं गेली, चला राहू दे चला. नव्हे ती गेली लांब गेली पळत. चला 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 चला. हम्म इथे आणू. तू पळणार का बाई? हा पळणार का? हा
पडला.
बरं बरं पळू दे बारा. चला आणि उठ की चल. दमान चाला रे, दमान चाला. लांड काय पुढं, लांड काय पुढं बापू, लांड काय लांड काय लय मोठा, एवढा लांब जाऊ नको एकटा, एवढ्या लांब जात जाऊ नको. लांड काय पुढं. हो तू लांब जाणार नाही. लांड काय पुढं, लांडगा. सगळ्यांनी सोबत चला, पळू नका. मला चल की जरा काना काना काना. म्हाताऱ्या माणसाकडे अशी झाली, हात सोड खाली.
मी पडले ना पप्पा, मी असे करते, मी पडले नाही.
हा तू पळत नाही, दमान चालती वे. बर बर.
हे बघा अशी जाते.
हा तू पळती कशी दाव बर. शाबास.
पप्पा ते लागले फुलात.
हा तिकडं लांडक असतं या.
हे बघ
हा चला कसं झालंय मस्त पैकी माळरान हिरव, नाद खोळा हिरवगार.
ते मला पप्पा मला बसू दाखते.
वाव भीती लागते त्या, भीती वाटते. औ हा जाऊ चला.
पप्पा मी अशी अशी ते
वाव कशी करते जाऊ बर अशी असं कोण करत?
अशी बघ. मी
अनुजा. तुझं नाव काय आहे?
आणि
अनु. चल आता पळ जरा गुढीला शिव आता.
पळग्या अंको तिकडं आहे पुढं, सरळ सरळ रस्त्याने चला. पळ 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 आणू पळा. आका लागा लांब गेली लगा आका. आणू आणू आका लय लांब गेली.
मी आता
तो अशी आकाकडे जाणार वे. चला र, चला चला चला.
पप्पा बसले, तिथे ते थांबले.
हो हा दीदी थांबले तर दीदी रुसली आहे. हा येई नाही झाली आहे दीदी,
दे दुसरा
रुसली आहे. हा चल आपल्या पण जाऊ चल. ते मग दमा दमान कशी दमान चालते बघ की रुसली आहे, तळ्यावर नेली नाही म्हणून.
मम्मा
हा म्हणून तशी करते.
मला पाणी दाखवले, मला पाणी दाखवले.
हम्म ताण लागली आता घरी गेले पुन्हा.
पप्पा हे बघ, मी कृष्ण.
हा हा हिरवगार झालंय.
पप्पा चला घेणे, चला घेणे.
चल चल चल. हा घरी चला. आणि इथं खेळत नाही का तो आता?
हं
खो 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 खेळायचं. चला थोड्या वेळ खेळून तो जाऊ. हा चला मग. कुरकुर हाय गाडी, तुला कुरकुर दे मग. हो चला मग खेळा, चला खेळा लवकर. चल पळ, थोडं जवळ राहिले. आकाला शिव, आकाला शिव. आका थांब जागे होता. आकाला शिव आता, आकाला शिव. बापू तू मोनाला जा शिवायला.
मी थांबले होते.
आणून शिवलं काय रे तुला?
आता मी आणूला शिवणार.
हा आणू पळतो पुढं, आणू पळतो पुढं.
पडतो. शिवलं शिवलं
बापू शिव घे मोनाला, चल शिव मोनाला, मोराला गुड्याला शिव.
शिवलं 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 शिवलं.
चल बापू शिव सगळ्यासनी. बापू शिव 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 बापू सगळ्यासनी शिव.
अरे लिंबू ठुमल.
आणू लिंबू टिंबू आणू धरते डायरेक्ट कोणाला.
शिवला आता.
तू बापूला शिवली बे, बापूला का तुला एक पिन कसं काय का हो ना
मी मी तुझे शिवला आता काका.
पळ गेला का बापू जरा.
अरे आता अरे दीदी पप्पा अरे दीदी.
वाव अरे का अगं ही की अशी का चालतेस पावला पावलानी?
सगळं शिवलं.
का करू रुसली आहे? हा ए अंकिता, ऐ ऐ इकडे बघ, पाच मिनिट इकडे बघितलं पाहिजे. एक दोन तीन, काय झाले? ऐ इकडे इकडे, काय झालंय रोसाला? हा रोसाला काय झालंय? काय झालंय? काय झालंय? काय झालं रोसाला? तळ्यावर नेलं नाही म्हणून उद्या नेऊ तळ्यावर, उद्या जायचं तळ्यावर. उद्या सगळ्यांनी तळ्याकडे जायचं बरं का पोरांनो. आज पो हा तळ्यावर तळ्यावर. चला अंकिता इकडे या, व्यायाम करा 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 करा.
अजून आहे बापू आम्हाला शिवलं नाही.
बापू शिवलं नाही बरं, बापू सर शिव.
आम्हाला
उठ की अंकिता, उठ खेळ, उठ की. मग का नुसती बसायला का रुसती? बारकी पोरं सुद्धा रुसत नाही ती की. उठ. उठली का? पाच माणूस उठली पाहिजे, पोरांनी खेळली पाहिजे. बापू येतोय सगळ्या शिवायला. एक मग तू नाही का खेळत?
नाही मामा. बाबा बाप मला सारखं येऊ दे.
<laughs> अरे आणून धरलं, आणून धरलं मेटीला आणि बापूला. बस या या व्यायाम व्यायाम करू आता. चला आता व्यायाम करू.
पहिली स्टेप असं.
चला बाय करा सगळ्यांना.
नाही.
बाय. आता आम्ही व्यायाम करतो म्हणा.
आता आम्ही व्यायाम करतोय.
हा.